कॉपीराइट नियमांचे उल्लंघन करणे चोरी पाप आहे.
Jain Digital Technology Foundation.
14 नद्या.
हिमवान पर्वतावर पद्म नावाचे सरोवर आहे. महाहिमवानवर महापद्म, निषदवर तिगिंच, नीलवर केसरी, रुक्मीवर महापुंडरीक आणि शिखरींवर पुंडरीक नावाची सरोवरे आहेत. ह्या 6 सरोवरांमधून गंगा, सिंधू, रोहित, रोहितास्या, हरित, हरिकांता, सीता, सीतोदा, नारी, नरकांता, सुवर्णकुला, रुप्यकुला, रक्ता, रक्तोदा या 14 मोठ्या नद्या निघतात. त्यापैकी पद्मसरोवरातून गंगा, सिंधू, रोहितास्या, महापद्म सरोवरातून रोहित आणि हरिकांता, तिगिंच सरोवरातून हरित आणि सीतोदा, केसरी सरोवरातून सीता आणि नरकांता, महापुंडरीक सरोवरातून नारी आणि रुप्यकुला, तसेच पुंडरीक सरोवरातून सुवर्णकुला, रक्ता आणि रक्तोदा या नद्या निघतात. 6 सरोवरांमधून निघालेल्या गंगा, रोहित, हरित, सीता, नारी, सुवर्णकुला आणि रक्ता या नद्या सरतेशेवटी पूर्व लवण समुद्राला मिळतात.
आणि सिंधू, रोहितास्या, हरिकांता, सीतोदा, नरकांता, रुप्यकुला व रक्तोदा या नद्या शेवटी पश्चिम लवण समुद्राला मिळतात. भरत ऐरावत क्षेत्र सोडून इतर सर्व क्षेत्रांच्या ठीक मध्यभागी गोलाकार एक नाभिगिरी आहे. सर्व नाभिगिरी पांढऱ्या रंगाचे असतात. त्यांच्या शिखरावर व्यंतर देव राहतात, जे सौधर्म ईशान इंद्राचे सेवक असतात. हैमवत क्षेत्राच्या मध्यभागी श्रद्धावान, हरिक्षेत्राच्या मध्यभागी विजटावान, रम्यक्षेत्राच्या मध्यभागी पद्मवान आणि हैरण्यवत क्षेत्राच्या मध्यभागी गंधवान नावाचे नाभिगिरी आहेत. भरत ऐरावत क्षेत्रामध्ये नाभिगिरीचा अभाव आहे. त्यामुळे गंगा, सिंधू, रक्ता, रक्तोदा या चार नद्या सोडून उरलेल्या नद्या नाभिगिरीपासून अर्धा योजन अंतर लांब ठेवूनच प्रदक्षिणा घालत जातात. जसे रोहित रोहितास्या नदी हैमवत क्षेत्राच्या श्रद्धावान नाभिगिरीला अर्धा योजन दूर राहून अर्धप्रदक्षिणा घेत जाते. अशाप्रमाणे उर्वरित 8 नद्यांचे वर्णन देखील जाणून घेतले पाहिजे. आता गंगा नदीची विशेषता पाहू. गंगा नदी पद्मसरोवरातून निघते आणि शेवटी लवण समुद्रात पोहोचते. त्याचे स्पष्टीकरण. गंगा नदी पद्मसरोवराच्या पूर्वेला जाते. तेथे गंगाकुटाच्या अर्धा योजन अगोदरच दक्षिणेकडे वळते. त्यानंतर दक्षिणेला हिमवान पर्वताच्या तटाशी पोहोचते. हिमवान पर्वताच्या याच तटावर अनेक रत्नांनी युक्त जिव्हिका नावाची प्रणालिका आहे. या नालीचे तोंड, कान, जीभ आणि डोळे यांचा आकार सिंहासारखा आहे, परंतु कपाळ आणि डोक्याचा आकार गायीसारखा आहे. या कारणास्तव या नालीला प्रामुख्याने वृषभाकार म्हणतात. गंगा नदी याच नालीत जाऊन हिमवान पर्वताच्या पायथ्याशी असलेल्या गोल कुंडातील जिनेंद्र भगवानांच्या मस्तकावर पडते. त्याचे स्पष्टीकरण. हिमवान पर्वताच्या पायथ्याशी एक गोल कुंड आहे आणि त्याच्या मध्यभागी एक बेट आहे.
त्या बेटाच्या मध्यभागी वज्रमयी पर्वत आहे. त्या पर्वताच्या शिखरावर श्रीगृह म्हणजे गंगाकूट नावाचा महाल आहे. या गंगाकूट नावाच्या महालावर कमळ आहे. त्या कमळाच्या कर्णिकेमध्ये एक सिंहासन आहे. त्या सिंहासनावर श्री जिनेंद्र प्रभूंची मूर्ती विराजमान आहे. येथील दृश्य पाहून असे वाटते जणू गंगा नदीला जिनेंद्र प्रभूंचा अभिषेकच करायचा आहे म्हणून त्यांच्या मस्तकावर पडत आहे.
जय हो, जय हो,
जय हो,
जय हो, जय हो.
पुन्हा पुढे गंगा नदी कुंडातून निघून दक्षिणेकडे वाहत विजयार्ध पर्वताच्या खंडप्रपात नामक गुफेकडे जाते. या गुफेच्या उत्तर द्वारातील उंबरठ्याच्या खालून जात गुफेत प्रवेश करते. विजयार्ध पर्वताच्या खंडप्रपात गुफेच्या ठीक मध्यभागी पूर्व पश्चिम दोन्ही भिंतींजवळ दोन कुंड आहेत. या दोन कुंडांमधून उन्मग्ना आणि निमग्ना या नावाच्या दोन नद्या बाहेर पडतात व त्या गंगा नदीला मिळतात. आपल्या पाण्यात पडलेल्या सर्वात जड वस्तूला देखील वर काठापर्यंत आणते, म्हणूनच या नदीला उन्मग्ना म्हणतात. आणि आपल्या पाण्यात पडलेल्या हलक्यात हलक्या वस्तूला देखील तळाशी नेते, म्हणूनच या नदीला निमग्ना म्हणतात. पुढे गुफेच्या दक्षिण द्वारातून निघून गंगा नदी दक्षिण भरत क्षेत्राच्या अर्ध्या भागापर्यंत सरळ जाते. त्यानंतर पूर्वेकडे वळून 2.5 म्लेच्छ खंडातील 14,000 परिवार नद्यांना घेऊन मागध द्वारातून लवण समुद्रात प्रवेश करते. अशा प्रकारे सिंधू, रक्ता, रक्तोदा या नद्यांचे वर्णन जाणून घेतले पाहिजे.
जय जिनेंद्र.
धन्य है वे श्रावक जन जो कर रहे ज्ञान दान.
Thank you.
दाताओं का दिल है महान, होता है सबका कल्याण.
दान धर्म की महिमा से धर्म प्रभावना हो रही है. प्रभु महावीर की वाणी घर घर पहुंच रही है. दान करो, दान करो, ज्ञान दान करो, सबका कल्याण करो.